नमस्कार, Savita's kitchenमध्ये आपण पाहणार आहोत अख्खा मसूर आणि रोटी. रोटीसाठी आपल्याला दोन वाटी मैदा, खाण्याचा सोडा, अर्धी वाटी दही आणि मीठ आणि थोडं तेल लागणार आहे. चला आता आपण ह्या मैद्यात आपण अर्धी वाटी दही घालूया. अर्धी वाटी दही टाकून घ्यायचं आहे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण थोडं चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. मीठ आणि थोडा खाण्याचा सोडा टाकायचा आपण ह्याच्यात. थोडंसंच खाण्याचा सोडा टाकून घ्यायचा आहे आणि एक चमचा तेल, तेल थंडच आहे, एक चमचा तेल टाकून घ्यायचा आपण आणि हा व्यवस्थित घटसर मळून घ्यायचा आहे. पाणी घालून व्यवस्थित मळून घेऊया. हे पीठ मळून तयार झालेलं आहे. एक पाच मिनिटासाठी आपण याला बाजूला ठेवूया आणि आपण आता आपल्या मसुराची तयार करूया. हे मसुरा रात्री भिजत घातले भिजत घातलेला आहे. एक कांदा आणि एक टोमॅटो बा चिरून घेतलेला आहे. गोडा मसाला आहे, गरम मसाला आहे, आलं लसणाची पेस्ट आणि एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे आणि कोथिंबीर, मिरची पूड, मीठ. चला कांदा आणि टोमॅटो आपण मिक्सरमधून वाटून घेऊया. त्यानंतर पॅनमध्ये दोन चमचे तेल टाकून घ्यायचं आहे. बारीक चिरलेला कांदा व्यवस्थित लालसर होऊस्तर भाजून घ्यायचा आहे. त्यामध्ये पेस्ट केलेली कांदा टोमॅटोची ग्रेव्ही टाकून घ्यायची आपण. व्यवस्थित मिक्स झाल्यावर छान मिक्स झाली आहे. आपण ह्याच्यात आलं लसणाची पेस्ट पण टाकून घ्यायची. आपण आलं लसणाची पेस्ट टाकलेली आहे. छान व्यवस्थित भाजून घेऊया. आता आपण ह्याच्यात गोडा मसाला एक चमचा, गरम मसाला, मिरची पूड मिरची पूड घालायची आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता भिजत घातलेले आपण मसुरा ह्यात घालून घ्यायचे. छानसर मिक्स करून घ्यायचं आणि उकळलेलं पाणी आपण ह्यात घालायचं. एका साईडला आपण पाणी उकळत ठेवलेले होते. चवीपुरतं मीठ आणि कोथिंबीर घालून आपण एक उकळी काढून घेऊया. आता आपण पीठ छान असं भिजलेलं आहे आपलं रोटीचं, व्यवस्थित अनेकदा मळून घेऊया आपण. आपण एवढा छोटा गोळा घेतलेला आहे. थोडंसं पीठ घालायचं आणि लाटून घ्यायचं. छान लाटून घ्यायचं आपण.
हे असं छान लाटलं जातं. आपण एका साईडला पाणी लावून घ्यायचे सुरुवातीस आणि आपण तव्यात टाकताना पाण्याची बाजू खाली करून टाकायची असे. आणि त्यानंतर वरून आपण तेल, बटर किंवा तूप काही लावू शकतो. आणि नंतर आपण तवा असा उलटा करून गॅसवर भाजून घेऊया. छानसर असं खरपूस भाजून घ्यायचे. हे किती छान व्यवस्थित भाजलेला गेला आहे आपला रोटी. छान झाली आहे रोटी. आता वरून आपण थोडं बटर लावून घेऊया. बटर छान असं लावलेलं आहे. थोडीशी कोथिंबीर. पाठीमागची बाजूसुद्धा छान भाजलेली आहे आपली. छान रोटी तयार झाली आपली. चला नक्कीच ट्राय करून बघा. रेसिपी आवडल्यास लाईक करायला विसरू नका.